मुंबईत मध्यरात्रीपासून सकाळी सात वाजेपर्यंत तीनशे मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झाल्याची नोंद. सखल भागात पाणी साचल्यानं जनजीवन विस्कळीत. मध्य रेल्वेची वाहतूक पूर्वपदावर. मुंबई महानगरपालिकेच्या तसंच सरकारी आणि खाजगी शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी, तर मुंबई विद्यापीठाच्या आज होणाऱ्या परीक्षा येत्या तेरा जुलै रोजी. कोकण आणि कोल्हापुरात मुसळधार पाऊस, जनजीवन विस्कळीत. कोल्हापुरात नद्यांच्या पातळीत झपाट्यानं वाढ, तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात नदीकिनारी राहणाऱ्या लोकांना सतर्कतेचा इशारा. राज्यात सुरू असलेल्या जोरदार पावसाच्या पार्श्वभूमीवर सर्व यंत्रणांनी सतर्क आणि सज्ज राहण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. नियंत्रण कक्षातून परिस्थितीचा घेतला आढावा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना रशियाच्या मॉस्को विमानतळावर मानवंदना. बावीसाव्या भारत रशिया वार्षिक शिखर परिषदेत होणार सहभागी. नीटच्या पेपर फुटीसंदर्भात केलेल्या कारवाईबद्दल येत्या दहा जुलैला प्रतिज्ञापत्र दाखल करण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे केंद्र सरकार, सीबीआय आणि एनटीएला निर्देश. पुढची सुनावणी अकरा जुलै रोजी. मुंबईत झालेल्या मुसळधार पावसामुळे विधानसभा आणि विधान परिषदेचं कामकाज आज दिवसभरासाठी तहकूब. राज्यात वाढलेल्या हिट अँड रन प्रकरणी कोणाचाही मुलाहिजा न ठेवता कठोर कारवाई करण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. ड्रंक अँड ड्राईव्ह रोखण्यासाठी ही कारवाई. साताऱ्यात चांदोबाचा लिंब इथे संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्यातलं उभं रिंगण संपन्न. माऊलींच्या नामघोषानं दुमदुमला अवघा परिसर. आणि जम्मू काश्मीरच्या कुलगाम इथे दहशतवाद्यांशी लढताना वीरमरण आलेल्या प्रवीण जंजाळ यांच्या पार्थिवावर त्यांच्या मूळ गावी लष्करी इतमामात अंत्यसंस्कार.